So hey guys, welcome to my new vlog. Good morning सगळ्यांना. तर मला एक छोटंसं सरप्राईज दाखवायचं आहे की मी हा माझा Tripod फायनली घेतला आहे. मी म्हटलेलं की ऑनलाईन ऑर्डर करेन, पण माझ्या एका फ्रेंडने सांगितले की बोरिवलीला आपल्याला कदाचित मिळू शकतो. तर आम्ही तिकडे जाऊन हा Tripod घेतला. आणि ऑनलाईन न मागवायचं एकच कारण होतं, कारण ते यायला 2-3 दिवस लागणार होते. तर मला आत्ताच्या आत्ताच म्हणजे लगेचच हवा होता, कारण शूट करायला खूप प्रॉब्लेम येत होता, शॉर्ट्स वगैरे जे पण असतात ते. तर मग फायनली मी हा घेतलेला आहे बोरिवलीला जाऊन काल. आणि छोटेसे इयरिंग्ससुद्धा घेतलेले काल, खूप क्यूट वाटले मला ते, म्हणून मी ते घेतले. आणि अजून एक गमतीशीर गोष्ट म्हणजे माझ्या फोनला मी ही अशी न्यू स्क्रीन लावली आहे. खूप क्यूट वाटली मला, म्हणून मी ही घेतली. आणि काल जायच्या आधी खूप शॉर्ट्स वगैरे शूट करत होते, त्याच्यामुळे मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती. सो एवढं सगळं मला व्लॉगमध्ये नाही घेता आलं, म्हणून म्हटले की आज घेऊयात ह्या व्लॉगमध्ये. तर फायनली हा Tripod आलेला आहे. तर सगळे व्हिडिओज आता मी या ट्रायपॉडबरोबरच शूट करणार आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन पाहायला मिळणार आहे. सो हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर कोणी नवीन असतील चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि खूप भरपूर शेअर करा. So stay tune for my evening routine. Hi guys, good evening. संध्याकाळ झालेली आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे संध्याकाळचं रुटीन आज मी दाखवणार आहे तुम्हाला. तर संध्याकाळचं रुटीनची सुरुवात ही चहानेच होते. तर आता काम अजून चालू आहे, टी ब्रेक घेतला आहे आणि चहा पिऊन घेणार आहे आता. आणि चहा पिल्यानंतर थोडंसं फ्रेश होईन आणि पुन्हा काम करेन. एक 7:30पर्यंत काम माझं आवरतं, त्याच्यानंतर मग जे काही रुटीन आहे ते पुन्हा शूट करेन. सो या तुम्ही पण चहा प्यायला. तर आता काम झालं आहे माझं आणि फ्रेश झाले आहे मी, तर जरा बरं वाटतंय. थोडंसं काम करून करून थकायला झालं होतं, पण ठीक आहे, आता फ्रेश वाटतं आहे मला. सो माझ्या फेसला तुम्ही बघाल की खूप ॲक्नेचा त्रास होतो आहे. तर तुमच्याकडे काही रेमेडीज असतील तर प्लीज let me know, कारण असं कधी होत नाही इतका त्रास, या टाईमलाच खूप झाला आहे. आणि खूप रेमेडीज मी ट्राय पण केल्या आहेत, पण त्याचा काही एवढा इफेक्ट वाटत नाही मला. जर तुमच्याकडे असेल तर प्लीज मला कमेंट्स करून सांगा, मी नक्कीच ते ट्राय करेन आणि त्याचे रिझल्ट्स तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता तात्पुरतं मी माझ्या फेसवरती थोडंसं आईसने मसाज करणार आहे, कारण मला त्याचा थोडासा इफेक्ट वाटतो आहे. सो आता ते करते मी. तर आईस घेतला आहे मी या रुमालामध्ये आणि तो थोडं फेसला डॅप करत करत मी लावती आहे. माझा फेस ॲक्च्युली थोडा ऑइली आहे, थोडा म्हणण्यापेक्षा जरा जास्तच ऑइली आहे, त्याच्यामुळे तरी पण कधी असं मला एवढा त्रास नाही होत. या टाईमला कसं झालं आहे काय माहिती. आणि वर्स्ट केस माझ्यासोबत अशी झाली आहे की जो माझा राईट हँड साईडचा गाल आहे त्याच्यावरती मला एकसाथ 3 आल्या लास्ट वीक. तर त्या मला इतके दुखत होते की त्याच्यावर मला झोपताच येईना.
तर प्लीज असतील तुमच्याकडे रेमेडीज तर प्लीज मला शेअर करा, मी खरंच ट्राय करेन त्या. तर हा बर्फ लावून घेते आणि मग जेवणाची तयारी करायची आहे, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते. सो हा बर्फ मी आधी अप्लाय करून घेते. सगळं फ्रेश झाल्यानंतर आता पीठ मळायला घेते आहे, कारण जेवणाची तयारी सुरू झाली आहे आता. तर आधी पीठ मळून घेते, म्हणजे हे थोडंसं मुरून राहील तोपर्यंत मी कांदा टोमॅटोची भाजीची तयारी असते ती करेन. हे आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. ह्याला तेल लावून ठेवलं आहे सो that ते थोडंसं नरम राहील, वरून कडक नाही होणार. तर आता तयारी करायची आहे, कांदा आणि टोमॅटो वगैरे चिरायची, भाजीची तयारी करायची आहे. तर चला करूयात. तर मी आता आज गवारीची भाजी बनवणार आहे. तर इथे गवारही साफ करून ठेवली आणि चिरून वगैरे ठेवली आहे व्यवस्थित. तर आता कांदा टोमॅटो चिरायला घेते. पूर्ण तयारी झालेली आहे. कांदा चिरून झाला आहे, टोमॅटो झाला आहे आणि डाळीसाठी कोथिंबीरसुद्धा झाली आहे चिरून. आणि डाळ भातसुद्धा लावायला कुकरमध्ये रेडी आहे. याच्यात डाळ आहे आणि याच्यामध्ये भात आहे. तर आता पहिला कुकर लावून घेणार आहे. तर कुकर होईस्तोवर माझ्या चपात्यासुद्धा होतील. तर आता कुकर लावते आणि मग चपात्या करायला घेते आणि मग चपात्या झाल्यानंतर मग भाजी करणार आहे. म्हणजे कसं दोन्ही पण गरम गरम राहील, कारण भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत. तर दोन्ही पण गोष्टी मग गरम गरम खायला मजा येते. सो चला करूयात आता.
तर चपात्या अशा प्रकारे इथे करून झाल्या आहेत. आता पटकन भाजीची तयारी करणार आहे. आणि इथे शेंगा ठेवल्या आहेत उकळत डाळीमध्ये शेंगा घालण्यासाठी.
ओके, तर भाजी पण रेडी आहे, शिजती आहे ती. आणि डाळीसाठी जी फोडणीची तयारी असते ती पण मी करून ठेवली आहे. भात रेडी आहे, चपात्या रेडी आहेत. सो आता डाळ फोडणीला टाकली की मग जेवायला बसायचं.
तर आता मी जेवायला बसले. भाजी, डाळ आणि चपाती आहे. सो जेवण झाल्यानंतर मी खालती वॉकला गेले होते आणि ॲक्च्युली आमच्या खालतीच एक रिलेटिव्ह राहतात, तर त्यांनी मला काही कामासाठी बोलवलं होतं, त्याच्यामुळे मग मला ते फोडणीचा वगैरे व्लॉग नाही घेता आला. सो मग पटकन जेवले आणि खालती आले वॉकला. त्यानंतर मग झोपेची तयारी चालू झाली. तर असं असतं माझं इव्हनिंग रुटीन. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग मला नक्की कळवा. भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then tata, bye bye, take care.